Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अं, मी एक आशा करतो की आता तुम्ही सगळे बरे असाल मित्रांनो. अं, तर हा आजचा विषय असा आहे की आजचा विषय असा आहे की समजा जर एखाद्याची शेळी किंवा मेंढी बिबट्यानं जर धरली तर त्याला भरपाई म्हणून एक तीन ते चार हजार रुपये मिळते, चार किंवा पाच हजार रुपये लेले बारे, शेवट शेवट सहा हजार रुपये दिले जातं शासनाकडून. मग तुम्ही सांगा, आणि जर एखाद्या माणसानं चुकून जर बिबट्याला जर मारला किंवा एखाद्यानं टीप दिली अमक्या अमक्या माणसानं बिबट्याला मारला, सोबत सकट तो माणूस गावला तर त्याला तीन वर्षाची कैद आणि एक्स वाय झेड त्याला दंड लाव लावला जातो. मग तुम्ही सांगा हा कुठला न्याय सांगा मला मित्रांनो. जर आपण जर बिबट्याला मारलं तर आपल्याला दंड आणि तीन वर्षाची कैद, आणि बिबट्यानं आपलं एखादा समजा शेळी किंवा बकरं किंवा कुकरू मारलं तर त्याची भरपाई दोन ते तीन हजार रुपये आपल्याला मिळते. मग हा कसला न्याय आहे तुम्ही सांगा की मला. जर हा जर असा जर न्याय असला तर मग शेळी पालन पा शेळी पालनवाल्यांनी शेळ्या राखाव्या का न राखाव्या? बरं का मित्रांनो, शेळ्या राखाव्या की न राखाव्या मला हेच काय कळत नाही. शेळ आता समजा आज माझ्या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता माझ्या शेळ्या आहेत. बरं, माझ्या शेळ्या शेळ्यांचं शेळी पालन आम्ही करावं का न करावं? आता तुम्हाला माझ्या पाठीमागे शेळ्या दिसत असतील, ह्या बघा माझ्या शेळ्या आहेत. आम्ही शेळी पालन करायचं का नाही करायचं, का बिबट्याला सगळ्या शेळ्या खाया घालायच्या? माझी शेळी म्हणजे कंबर एवढी मोठी होती शेळी, ती बिबट्यानं खाली, पण त्याचा काय अजून मला एक रुपया अजून मिळालेला नाही. त्याला आता दोन महिने होऊन गेले, पण काय शासन काय याकडं गोष्टीकडे काय लक्ष घालत नाही. त्यामुळं नापर्यायानं मला आज व्हिडिओ बनवायला लागलेला आहे शासनाच्या विरोधात, का शासनाने असल्या गोष्टीकडे लक्ष घालावं अशी माझी इच्छा आहे, पण शासन काय या गोष्टीकडे लक्ष घालत नाही. त्यामुळे मला शासनाच्या विरोधात आज पाऊल उचलायला लागले. जर आम्ही केला तर गुन्हा, आणि त्या जनावरांवर मुख्या जनावरांना आमचं जनावर मारलं तर ते गुन्हा नाही. आज जर आज डोंगरात मी आज बघा बिबट्या एक व्हिडिओ टाकलेला आहे सकाळी, महिंद्या बापूची पाट मारल्या सकाळी, काल मारल्या दिवसाची, तिचं नरडं फोडलं, गुडघ्यावडी पाट. आत्ता जर ती विकली असती कमीत कमी तिचं नाना म्हणला तरी सहा सात हजार रुपये कुठं गेलं नव्हतं, सात हजार तर नेट मिळालं असतं त्या माणसाला विकली असती तर.
तेवढी मोठी पाट त्या बिबट्यानं एका रट्ट्यात तिचा नरडीचा घोट घेतला, रक्त पिलं आणि त्याला ताणला म्हणून त्या बिचाऱ्याने ती पाट तिथं सोडून दिली त्या बिबट्यानं, वन्य प्राण्यानं. तुम्ही सांगा, जर असं जर वन्य प्राणी जर हमला जर आपल्या ह्या मुख्य जीवाने करायला लागले तर आमचं उदरनिर्वाह चालायचं कसा? मग त्यासाठी आम्ही काय करावं? तुमच्याकडे जर काय असं उत्तर असलं, काय कमी असलं तर आम्हाला कमेंट करून सांगा, मग त्या हिशोबाने आम्ही जगू. बरं, आमचा शेळी पालनाशिवाय आम्हाला दुसरा कुठला व्यवसाय येत नाही. नोकरीला गेलं तर आम्हाला कोण नोकरीला घेत नाही. मग जगायचं तरी कसं? आमचं जे जे जनजीवन आहे आम्ही जगावं कसं सांगा? फक्त शासनाने या प्रश्नाला मला उत्तर द्यायचं. आमचं हे जनजीवन आम्ही जगावं कसं? जर तुम्ही जर आम्हाला दोन आणि तीन पाच ते सहा हजार रुपये एका बकऱ्याच्या शेळीचं जर देत असला तर शेळीची किंमत नाही नाही म्हटला तर तेरा चौदा हजाराची असते शेळी. आज माझी गाभण शेळी कमीत कमी अठरा ते एकोणीस हजाराची गेलेली. तर शासनाच्या माणसाने येऊन पंचनामा केला, त्याच्यावर फक्त पंधरा हजार रुपये लिहिले रक्कम. तिची हाईट नाही म्हटला तर तुम्हाला सांगतो कमरे एवढी, माझ्या कमरे एवढी हाईट होती, माझ्या कमरे एवढी एवढी कमरे एवढी हाईट होती. आणि गाभण शेळी याला झालेली. त्या शेळीचं शासनानं मला फक्त त्या नवले नवले साहेब म्हणून आहे, त्या साहेबांनी फक्त पंधरा हजार रुपये त्याच्यात लिहिलं. तर मग मला एवढं पंधरा हजार एवढी शेळी जर मी असं बाजारात ती विकाय गेली असती, आत्ता मटण साडेसातशे रुपये किलो आहे, त्या हिशोबाने जर विकाय गेलो असतो साठ पासष्ट किलोची शेळी होती, त्या दोन बकऱ्यांच्याकडे नाही ना मला तर पंचवीस हजार रुपये कुठे गेलं नव्हतं माझं. मग तुम्ही जर पंधरा हजार देता मग उपयोग काय? मग शेतकऱ्यांना जर समजा शेळी मे मेंढपाळानं शेळी पाळल्यानं एखादं जनावर मारलं तर तुम्हाला कसला त्रास होतो? वन हत्या तुम्ही म्हणता करायची नाही, मग त्यांनी हत्या केलेली चालते आमच्या चित्रापाची, पण आम्ही हत्या नाही करायची. हा कुठला न्याय आहे? मला या शासनाने याच्याबद्दल मला कोणीही जरी तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ बघत असला तुम्ही, हा जर मित्रांनो तुम्ही माझा जर व्हिडिओ बघत असला, जर हा व्हिडिओमध्ये जर माझं कुठला बोलणं चुकीचं वाटत असलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. का तर मी हा मी हे शेळ्या मेंढीवाल्यांसाठी भांडतोय, लोकांसाठी भांडत नाही. शेळी मेंढी ज्यांचा व्यवसाय त्या व्यवसायासाठी मी भांडतोय, फक्त पर्सनल माझ्यासाठी भांडत नाही हो, मी तुमच्यासाठी भांडतो. जर तुम्ही आपण जर हत्या बिबट्याची केली तर आपल्याला तीन वर्षाचा सक्त कारावासाची शिक्षा आणि काय एक सोय असेल तेवढा दंड, म्हणजे आपण दंड भरायचा. इथं नाही इथं तुझं चुकतंय, तू असं म्हणाय नाही पाहिजे. का म्हणाय नाही पाहिजे? जर तुम्ही सांगा माझे जर बा पंचवीस सव्वीस हजार शिर्डी खातं शासन मला पंधरा हजार रुपये देतं, काय या जीवाला परवडणार आहे? परवडणार आहे का सांगा? अख्खा दिवस उभा राहून मी शेळ्यांच्या पाठीमागं माझ्या नळीत दिवसा दिवसभर उभं राहून नळीत माझा मेंदू उतरतो. मी एक तर पॅरालिसवाला माणूस, मला जास्त उभं राहत नाही, तरीसुद्धा मी माझ्या ताकदीच्या जीवावर एवढा उभा राहतो. का तर आपलं चित्राप चांगलं राहिलं तर आपल्याला दोन पैसे पुढे मिळतील या आशेवर माणूस चित्राप पाळतं.
का ह्याच्या यांच्या उराव घालायचं आहे बिबट्या बिबट्यांच्या, आणि शासन त्याला मान्यता देतं वन्य प्राण्यांची हत्या करू नका. का करू नका? काय कारण आहे तुम्हाला हे सांगायचे? हा वन्य त्यांनी ती जशी आमच्या शाळेने मारते तर मग आम्ही मारलं म्हणून कुठं बिघडते? आम्ही मारून का कातडी काय जातोय त्याचं का काय करतोय? अगं वाय संख्या झाली हो. आज तर सकाळी दिवसाचं काल एका मादीच्या मागे चार बिबटे होते. त्या चारही बिबट्यातल्या एका बिबट्यानं त्या पाठ धरली बारकी. त्या बि त्या बिचाऱ्यानं काय करावं, सात साडेसात हजाराची पाठ धरली. त्या माणसानं काय करावं? जीव सोडावं तुमच्यासाठी. हा, आणि त्याला भरपाई काय ती देणार तुम्हाला तीन आणि साडेतीन हजार रुपये. काय उपयोग आहे हो तुमच्या भरपाईचा? अहो तीन आणि साडेतीन हजार आहे, पाजणं येत नाही साडेतीन हजार रुपयाला. बकरे जर बारकं पंधरा दिवसाचं पाजणं विकत गेला साडेतीन हजार रुपये देत नाही. आणि तुम्ही राव तीन आणि साडेतीन हजार रुपये, शासनाला लाज वाटली पाहिजे असल्या गोष्टीची. साडेतीन हजार रुपये देऊन तुम्ही आमचं मनधरणी मनधरणी करता. मग खलास केलं तर काय बिघडेल का? तू जसा तो जसा जीव घेतो का नाही जित्रापाचा, तसाच आम्ही पण जीव घेतला. मग काय असं नाही तसंच हिसाब तर क्लिअर होणार आहे ना. आज मारुल ते मरळीच्या डोंगरापर्यंत पूर्णपणे म्हणजे वरचा हा पट्टा डावरी भाग एवढा धरून कमीत कमी सोळा ते सतरा जनावर आहे. ते कुठं कुठं म्हणून लक्ष द्यायचं. रोज आटम बॉम्ब नेऊन वाजवलं तर तेवढ्यापुरतं भुसते आणि परत येते आणि परत अटॅक करते. काय करायचं काय, कसं जित्राप राखायचं आम्ही? डोळ्यात तेल घालून उभं राहिला तरी जित्राप नेतं. तीन माणसं असताना, तीन माणसं डोंगरात असताना त्या तीन माणसांच्या देखत पाठ उचलून नेल्या. गुरुवाल्यांची गुरं चारत असताना गुरं चारत असताना त्या जनावरानं ती शे बकरी बकऱ्याचं बकरं उचलून नेलं होतं. एक पाच सहा चार पाच महिन्याचं बकरं उचलून नेलं. त्या माणसाची काय चूक होती सांगा? म्हणजे जित्राप आम्ही पाळावं का न पाळावं, उदरनिर्वाह करा चालावं का न चालावं आमचं, आम्हाला शासनाने याचं उत्तर द्यावं. जर कुणी बघित असेल, त्याला जर हे पटत असलं तर त्यांनी या व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगायचं की मी चुकीचं बोलत असलं तर मला सांगा, का तर मला हे खपत नाही. माझी शेळी नेली, मला त्याचं दुःख नाही, नेऊ दे. शासनानं माझ्या शेळीचे पंचवीस हजार शेळीचे फक्त पंधरा हजार किंमत केली, त्याचं पण दुःख नाही. आणि मी वास्तविकता बघायला गेलं तर ती मागवणारच नव्हतो, फोनच करणार नव्हतो नवलेला, काय गरज नव्हती मला. माझं नेलं नाही, नेऊ दे, चल माझ्या नशिबात नव्हतं म्हणून. सांगा तुमच्या आमच्या ना बरं बरं ठीक आहे हो, माझे दहा पाच सहा सात आठ शेळ्या दहा शेळ्या आहेत म्हणून चालतंय माझं. एखाद्याची एक दोन असती, त्याची गाभण शेळी उचलल्यावर काय करायचं त्या बिचाऱ्यानं? कुठं जीव सोडायचा? शासन भरून देणार आहे? शासन काय देत नाही, नुसतं थप्पा लॉज आहे, देणार ठेवायचं. मी प आप कसं आहे माहिती आहे का, मी प्रेमानं बोलतो का तर जे आहे ते आपलं आपलं आहे, आपल्यासाठी करते म्हणून धडपडायचं. हे ध्यानात ठेवा शासनाच्या माणसाने आणि वन खात्यातल्या माणसाने लक्षात ठेवा का तर जर हत्याकांड आम्ही जर केलं की मग तुम्ही आम्हाला धरून येणार, हे नेहमी लक्षात ठेवा. ते वन्य प्राणी जो आमच्या जे जनावरांना मारतोय मग त्याला मारायची कसली भीती आली आम्हाला? फक्त तुम्ही सांगा आणि कमेंट करून सांगा मला. रामकृष्ण हरी.
मराठी